जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांनी कमेंट करून Kolhapur ते Pandharpur रेल्वे गाड्यांबद्दल माहिती देण्यास सांगितले होते. त्यानुसार मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये कोल्हापूरहून पंढरपूरला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, Kolhapur ते Pandharpur हे 184 किलोमीटरचे अंतर आहे. कोल्हापूरवरून पंढरपूरला एकूण 3 रेल्वे जातात. यामध्ये 2 मेल एक्सप्रेस तर एक सुपरफास्ट एक्सप्रेस गाडीचा समावेश आहे. यामध्ये सुद्धा मित्रांनो, एक जी गाडी आहे ती साप्ताहिक गाडी आहे, एक गाडी द्विसाप्ताहिक आहे, तर एक दररोज धावणारी गाडी आहे. आता मित्रांनो, आपण Kolhapur ते Pandharpur दरम्यान धावणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी number 11045 Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur Dhanbad weekly express. ही गाडी प्रत्येक शुक्रवारी पहाटे 4:35 Kolhapur रेल्वे स्टेशनवरून सुटते, तर ही गाडी पंढरपूरला सकाळी 7:55 पोहोचते. Kolhapur ते Pandharpur हे 184 किलोमीटरचे अंतर ही गाडी 3 तास 20 मिनिटांमध्ये 5 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 11404 Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur Nagpur express. ही गाडी प्रत्येक सोमवारी आणि शुक्रवारी आठवड्यातून 2 दिवस छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरवरून दुपारी 12:45 सुटते, तर पंढरपूरला ही गाडी संध्याकाळी 4:05 पोहोचते. Kolhapur ते Pandharpur हे 184 किलोमीटरचे अंतर ही गाडी 3 तास 20 मिनिटांमध्ये 2 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 22156 Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur Kalaburagi superfast express. ही गाडी दररोज दुपारी 3 वाजता छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरवरून सुटते, तर पंढरपूरला ही गाडी संध्याकाळी 6:40 पोहोचते. Kolhapur ते Pandharpur हे 184 किलोमीटरचे अंतर ही गाडी 3 तास 40 मिनिटांमध्ये 4 हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोल्हापूरवरून पंढरपूरला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.